जयंत पाटलांची खेळी असं अ, आरोप तिथल्या माजी आमदारांनी केलाय. काय सांगाल जगतापात?
ते आमदार मुळातच भारतीय जनता पक्षाचे होते, भारतीय जनता पक्षात आहेत, त्यांनी तो पक्ष सोडला की नाही मला माहीत नाही. आणि अशा आक्रस्ताळीपणाने बोलणं हा त्यांचा स्वभाव आहे. आता थोडंसं फ्रस्ट्रेशनही आले वाढत्या वयाबरोबर, त्यामुळं असं बॅलन्स जाऊन बऱ्याचशा गोष्टी ते अजून पुढं बोलत राहतील, त्याला काय मी फार महत्त्व देत नाही. शिवसेना आणि काँग्रेस यांनी जे जागा वाटप केलं आहे, सांगलीची जागा आम्ही कधी मागितली नव्हती. आम्ही आमची ताकद असूनही त्या ठिकाणी इंटरेस्ट दाखवलेला नव्हता. आता त्यात कोल्हापूरची जागा शिवसेनेची काँग्रेसकडे गेली, या बदल्यात सांगलीची जागा शिवसेनेने घेतली, एवढाच त्याचा अर्थ आहे. त्याच्या पलीकडे याच्यात जास्त काही अर्थ काढायची गरज नाही.
साहेब, पण खलनायक सारखा प्रयोग तुमचा शब्द प्रयोग होतोय.
आता लोकांना माझी ओळख चांगली आहे, त्यामुळं हे कोण जगताप, कुठले जगताप हाही प्रश्न लोकांच्या मनात येईल. आणि त्या ठिकाणी राष्ट्रवादीत काही दिवसापूर्वी पाणी परवाना दिला तर राष्ट्रवादी देतो सांगणारे, आम्ही पाणी परवाना दिला, तिथे पासष्ट गावांना मी पाण्याचं जवळजवळ सहा टी एम सी पाणी उपलब्ध करून दिलं. त्यावेळी हे झाल्यावर आम्ही पक्षात येतो असं सांगतात. असे थापा मारण्याचे कार्यक्रम त्यांचे बरेच असतात, त्यामुळे मला काही त्यांच्याविषयी फार बोलायचं नाही.
साहेब, कांदा कांदा निर्यातीबाबत पण एक प्रश्न आहे की गुजरातच्या बाबत आणि महाराष्ट्राच्या बाबत दुजाभाव केला जातो निर्यातीचा.
मगाशी
पांढरा कांदा निर्यात करण्यासाठी काल एक ऑर्डर आली की गुजरातचा कांदा निर्यात करण्यासाठी दोन हजार टन परवानगी देण्यात आली. आज मी बघितलं की आणखीनही कांदा निर्यातीचे काही परवानग्या दिलेल्या आहेत, त्या देशातल्या इतर भागातही दिलेल्या आहेत.
मगाशी तुम्ही भाषणात अ, महाविकास आघाडीला बत्तीस ते पस्तीस पर्यंत जागा मिळतील असे बोललात. कुठल्या याच्यावर तुम्ही हे सगळं तुमचं असं?
मी आत्तापर्यंत महाराष्ट्रात ज्या ज्या ठिकाणी जाऊन आलो तिथं उत्स्फूर्तपणा प्रचंड जाणवतो. लोकांचा जो उत्साह आहे तो भारतीय जनता पक्षाच्या विरोधी दिसतोय आणि म्हणून की मी धाडसाने विधान केलेलं आहे. त्यात भंडारा गोंदियाला मी गेलेलो, तिथं कार्यकर्ते जे बोलतात ते तुम्हाला सांगितलं. मी बऱ्याच महाराष्ट्रातल्या जिल्ह्यात जाऊन आलो, म्हणजे जळगावपासून ते कोल्हापूरपर्यंत. तर परिस्थिती भारतीय जनता पक्षासाठी फारशी उत्साहवर्धक नाही आहे.
साहेब, जे कटापूर योजनेबाबत पण तुम्ही भाषणामध्ये बोलला, गेले अनेक वर्ष तुमच्याकडून काम रखडवलं गेलं सरकारकडून, अशा पद्धतीची टीका केली जात होती.
मी तुम्हाला सांगितलं ना, माझ्याच काळात अडीचशे कोटी रुपये हे या जी ए काटापूरला दिले, म्हणून या योजनेला अधिक गती आली. आणि आज धरणातलं पाणी पुढं सोडायच्या ऐवजी त्या जिथं पाणी सोडायची जागा आहे तिथंच कार्यक्रम करून त्या ठिकाणी पाणी सोडण्याची जी जागा आहे ती पूर्णपणाने त्याच्यावर भराव करून कार्यक्रम केला. आज शेतकरी वाट बघतायत पाण्याची, पाणी परवान्यासाठी पैसे भरलेत लोकांनी आणि तरी देखील पाणी शेतकऱ्यांना दुष्काळात ऐन उन्हात मिळत नाही. हे शल्य या भागातल्या शेतकऱ्यांच्या मनात आहे.
साहेब, सातारा लोकसभेसाठी जे आपले उमेदवार आहेत शशिकांत शिंदे यांच्यावरही आरोप जे केले जात आहेत भ्रष्टाचाराचे, याबाबत अटकेचे कारवाई होऊ शकते?
यशवंत विचारांचा उमेदवार देता आला नाही महाविकास आघाडीला, एकही उमेदवार सहा मतदारसंघामध्ये सापडला नाही का, असा एक आरोप होतोय.
शशिकांत शिंदे हे यशवंत विचाराचेच उमेदवार आहेत आणि अतिशय ठामपणाने यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचारानं आजपर्यंत माथाडीमध्ये देखील त्यांनी केलेले काम यशवंतराव चव्हाणांच्या विचाराचंच विचाराचंच आहे आणि आजही ते पवार साहेबांच्या विचाराने काम करतात. आज त्यांना अडचणीत आणायचं, खोटे नाटे आरोप करायचे, काहीही केलं नाही अशा गुन्ह्यात कुठं नाव येते का बघायचं. शेवटी निवडणुका चालू असताना उमेदवारावर काही ॲक्शन्स घेणं किंवा त्याला त्याच्यावर गुन्हे दाखल करणे हे देखील पूर्णपणाने आचारसंहितेचा भंग आहे असं मला वाटतं. निवडणूक होऊ दे, तुम्हाला काय करायचं ते करा, त्याबद्दल कुणाची तक्रार नाही. पण आज तुम्ही आचारसंहितेचा भंग करताय. ज्या अधिकाऱ्यांनी प्रशासनाने असे गुन्हे दाखल केलेले आहेत त्यांच्याकडून एखादा मर्डरची केस आहे, एखादा घरफोडी आहे समजू शकतो. ही तर एका सं संस्थेनं घेतलेले अनेक महिने चाललेल्या काही गोष्टी आहेत ज्याच्यामध्ये शशिकांत शिंदेंचा काही संबंध नाही. त्यांच्यावर खोटे नाटे त्यांच्यापर्यंत पोचावं म्हणून सगळ्या संचालक मंडळाला वेठीला धरायचं. त्यात ते कामगार प्रतिनिधी आहेत त्या संचालक मंडळात. कामगार प्रतिनिधी काही मालक निर्णय घेऊ शकत नाही, तो फक्त कामगारांच्या हिताची जोपस जोप जोपासना करू शकतो. तरी देखील त्यांच्यावर येण्यासाठी प्रचंड प्रयत्न भारतीय जनता पक्ष करते. इतकी केविलवाणी अवस्था त्यांची आहे. आता त्यांनी जर अरेस्ट केलं तर महाराष्ट्रात, पश्चिम महाराष्ट्रात तर परत भारतीय जनता पक्षाच्या प्रचारकांना देखील फिरणं अवघड होईल, एवढा लोकांचा उद्रेक होईल. त्यामुळे ते विचार करतील असा मला विश्वास आहे.
Thank you.
Thank you.